चला मित्रांनो, बघा किती पाऊस आला. असं पाऊस हा दोन महिन्यांना आला तरी, दोन महिने झाले. बघा किती रट्टावून पाऊस आला. असंच पाऊस पडत होता, चांगलं वारं पण होतं, पाऊस पण जोरशी आहे. अजून आभाळ तर आहेच, असं वाटतंय येईल असा अर्धा तास तर थांबायला पाहिजे, तेव्हा चांगले लोक खुश होतील. आता पण खुश झाले असतील एवढ्या पावसानं. हे वाटते खूप आलंय, पण असं काही नाही. बघा किती आहे, कमी आहे पाऊस, कमीच आहे अजून पण. जोरशी, हा जोरशी आहे थोडा, पण पहा पाचच मिनिटात आहे पहा असं चिखल पण झालाय आता. बा ढगात आहे वातावरण चांगले. बा वार पण भरपूर होतं, झाडं हलत होते चांगलेच. बघू आता किती तास राहत होतं. तर असं आहे आहे तसा रट्टावून ते चालू आहे सध्या. मस्त मजा येऊ लागली पावसात पण पाहायला, कारण दोन महिन्यानंतर पाऊस आलाय. तसं पण आता काय ते म्हण आहे ना, पाऊस येवो हातभर लाईट जाओ रातभर, पण असं काही नाही मित्रांनो. आमचे तीन दिवस झाले लाईट नाही आहे, त्याच्यामुळे माझे व्हिडिओ पण नाही आलेले. बघा झाला, कमी झाला आता आणि शक्यता उघडून पण जाईल, कारण उघडणारच आहे आता, कारण कमी झाला. वार पाहा मित्रांनो, वारं पण भरपूर होतं, चांगलं सुद्धा वारं, झाडं भरपूर व्हायला लागले कळकळ. एक टाइम तर असं की मोडते काय कांटे असं वाटू लागलं. हे बघा जिकडे तिकडे चांगलं आहे, पूर्ण आभाळ येईल, चौकून येईल. झाला, कमी झाला, उघडला आता. हे बाई असा दार चिखल होतो. ते हिरवं काय म्हणतात तुमच्या इकडे माहिती नाही, आमच्या इकडं हिरवं गदड म्हणतात त्याला. बा शांत झालं आता वातावरण. आहे मित्रांनो, उघडलं ना, उघडलं थोडं थोडं कमी कमी, कारण दोन अडीच तीन महिने होत आले समजा पाऊसच नाही, रट्टावून पाऊसच नाही आहे बा. आता बाहेर जाऊन दाखवतोय बा, पूर्ण पूर्ण बा. जसं मी बाहेर आलो बा तर लगेच दोन पाच मिनिटांनी पाऊस उघडला. असं काहीच नाही, मला वाटलं भरपूर येईल चांगला रट्टावून, असं काही नाही झालं. लाईट नाही एक ते तीन दिवस झाले आमची, उघडून गेला पाऊस. आणि असं नाही की पावसामुळे लाईट नाही आहे, पूजच नाही आहे, तीन दिवस झाले आमचा.
असं बाहेर तर जाऊ वाटत नाही चिखलानं, पण काय करावं बा. झाला पूर्ण उघडला. आभाळ आहे, आभाळ येईल नंतर यायचं तर. पण हे बा चिखल आहे काय आहे, नुसता चिक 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 करून जातो, रोड खराब करून जातोय. पण आता वारं पण पहा, या वाऱ्यामुळे पाऊस पुढे गेलेला आहे असं. आणि हे बा ढग बघा किती वारण, आभाळ भरपूर आले. आभाळ म्हणजे असं रट्टावून येले चांगलं, तसं यायला पण पाहिजे पाऊस. बाहेर ते आभाळ येले चकास. अशा मोसममध्ये फिरायला पण मजा येते मित्रांनो भरपूर. तुम्ही गेले असाल, मी काही गेलो नाही एवढ्यात. बा चौकून फिरवलं बघा, पूर्ण शांत वातावरण झालं. पाऊस पण उघडून गेला. हा पाऊस फक्त पाच मिनिटं आला आणि उघडून गेला. कशासाठी? तर रोड खराबसाठी. आणि चिक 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 करून गेला, चिखल करून बघता आता गाड्या भरणार आणि सगळंच भरणार. वा टेन्शन की वा मला वाटलं चांगला पाऊस येणार आहे, चांगली रट्टवलं गाडी पण धुवून निघल, पण नाही बा गाडी धुवून निघली वरून, पण खालून चिखल राहतो गाडीला. मूडच नव्हता, असं वाटलं चांगलं पाणी येईल, पण काय आलं नाही येत एवढा, पण मूड ऑफ झालेला आहे. तर वातावरण तर आहे तसं, आभाळ येईल म्हणा, पण येईल याचा तर. अर्धी गाडी धुतली ना अर्धी खालून चिखल आहे तसाच आहे तिला. असा एक तास तरी पाऊस यायला पाहिजे तेव्हा चांगलं वाटेल. म्हणजे जी घाण राहते रोडनं ती निघून जाईल, चिखल होत नाही, फ्रेश होते माणसाचं मूड थोडा.